सभेत, कधी विधान परिषद, कधी लोकसभा, कधी राज्यसभा, गेली 56 वर्ष सतत मी निवडून जातो आहे. या सगळ्या कालखंडामध्ये आज प्रधानमंत्री मोदी जो 11 सांगतात 400 खासदार, तो कधी पाहायला आम्हा लोकांना मिळाला नाही. कशासाठी 400 जागा हव्यात? आज पार्लमेंट चालवायचं म्हणजे तर 300 जागा असल्या तरी कारभार करता येतो, ठराव मांडता येतो, ठराव मंजूर करून घेता येतो. 400ची काही आवश्यकता नाही. पण मोदी साहेबांनी 400चा आग्रह पुन्हा पुन्हा धरला. यामुळे देशाच्या अनेक लोकांना शंका वाटायला लागली आणि ती शंका म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना आपल्याला दिली. हा देश एकसंघ आहे. त्याचं
महत्त्वाचं कारण बाबासाहेबांची घटना.
आता त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला, परिवर्तन करायचं.